फोल्डर त्या ठिकाणी आपल्याला पाठवले आणि याच्यामध्ये बऱ्याच पद्धतीने त्या ठिकाणी माहिती दिली. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत आणि हे सगळं आपण पण त्या ठिकाणी लक्ष ठेवाल अशी आपल्याला विनंती. आपल्याला सांगितलं, आपण लोकशाहीचा महत्त्वाचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही या ठिकाणी या देशाचे सतर्क नागरिक म्हणून सातत्यानं आपली निवडणुका कसे पारदर्शक होतील, लोकशाही कशी वाचेल, लोकशाही कशी टिकेल, याच्यासाठी आपण शेवटपर्यंत प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी अशा परिस्थिती आढळून आल्या आहेत आणि त्याचीच मी त्या ठिकाणी त्यासाठीच मी या ठिकाणी पत्रपरिषद घेतली आहे. हे उदाहरण मी नरखेडनगर, मोवाड नगर परिषदेचं त्या ठिकाणी आपल्याला मांडलंय, पण त्याच्यामध्ये नमूद नाही केलं. आता तुम्ही विचारा तर मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पण अशाच पद्धतीची परिस्थिती, कारण की त्याची मतमोजणी ही 3 तारखेला होती. आता 3 तारखेच्या नंतर ही मतमोजणी 21 तारखेला गेली. म्हणजे आपण पाहाल, एखादा मतदार, एखादा उमेदवार हा समजा त्या ठिकाणी असेल तर त्याला किती त्रासाचा सामना त्या ठिकाणी करावा लागेल. काय त्याला 15 दिवस प्रचार करायचा किंवा हे असे नियम करत असताना त्या ठिकाणी मुख्य निवडणूक आयोग असेल किंवा त्या ठिकाणी तिकडचे सचिव असतील किंवा ॲडिशनल कलेक्टर रँकेचे जे अधिकारी असतील, हे सगळे त्या ठिकाणी काय त्यांना ग्राउंड रियालिटी माहिती आहे की किती त्रास त्या ठिकाणी प्रशासनाला होतो, किती त्रास त्या ठिकाणी उमेदवाराला होतो, किती त्रास तिकडच्या त्या ठिकाणी जनतेला होतो. या सगळ्या गोष्टीचं बाब लक्षात घेऊन त्यांनी या ठिकाणी राजकीय पक्ष म्हणून जेवढं झालं तेवढं डोळ्यात तेल टाकून आम्ही, आमचे पदाधिकारी, आमचे सगळे लोक जे जे निवडणूक लढले असतील कुठल्याही पक्षाचे, ते त्या ठिकाणी त्याचा प्रयत्न करतील. कारण की मी थोडंफार या प्रक्रियेत होतो, तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, अरे आता आपल्याला शेकोटी पेटवा लागेल, 4 दिवस आम्ही झोपू, 4 दिवस तुम्ही झोपा, कोणाला आतमध्ये जाऊ नका देऊ, कोणी म्हणजे संशयास्पद आला तर त्याचा त्या ठिकाणी फोटो घ्या. अशा पद्धतीची चर्चा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी होती. आणि मला असं वाटतं की कुठंतरी विनाकारण खेळ झाला नाही पाहिजे याच्यासाठी आपण सतर्क राहायचं. आता मी आपल्या पुढे पत्र परिषद घेतली, त्यापूर्वी मी त्यांना रिप्रेझेंटेशन देऊन आलो आहे. नाहीतर नुसतेच हवेत गोळ्या मारायच्या, बाण मारायचं असं त्या ठिकाणी मी काम सहसा करत, म्हणजे सहसा म्हणजे करतच नाही. म्हणून मी त्यांना रिप्रेझेंटेशन देऊन आलो. या नागपूर जिल्ह्यामध्ये जिथं जिथं निवडणूक आली आहे, जे जे तिकडचे कंडक्टिंग ऑफिसर आहे, त्या कंडक्टिंग ऑफिसरला याचं मी रिप्रेझेंटेशन दिलं आहे. मुख्य निवडणूक आयोगाला त्याचं रिप्रेझेंटेशन दिलं आहे. तिकडचे जे सचिव आहेत त्यांना मी त्याचं त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन म्हणजे निवेदन आणि जे काही बाबी तुमच्या पुढे त्या ठिकाणी मी मांडल्या आहे त्याच्या त्या गोष्टीचं त्यांना मी त्याच्यासाठी हे केलं आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करून राहिलो. मीडिया म्हणून पण आपली विनंती आहे की आपण पण हे सगळे